ॐ राम कृष्ण हरी.
ब्रह्मबिंदू अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सहावा भाग सातवा. ब्रह्मबिंदूपनिषदामध्ये सांगितले आहे, मन एव मनुष्याणां कारणं बंधमोक्षयोः बंधाय विषयासक्तम विमुक्तये निर्विषयं स्मृतम. मनुष्याच्या संसार बंधनाला आणि मोक्षाला कारण मनच आहे. विषयासक्त मन बंधनाला आणि विषयापासून अलिप्त मन मुक्तीला कारण आहे. मन म्हणजे काय? कल्पनाची सावेव. कल्पना म्हणजे संकल्प विकल्प. <clears throat> संकल्प विकल्पात्मक हा मना. हवं नको म्हणतं ते मन. विषय प्रवृत्ती हा मनाचा धर्म आहे. ही विषय प्रवृत्ती आणि हे संकल्प विकल्प एकत्र आले की त्यालाच मनाचा हव्यास म्हणतात आणि हव्यासच बंध असतो. विषयांची कामना करणारं मनच अशुद्ध होय. अशुद्ध मनच अस्थिर असतं. मनाच्या चंचलतेची कारणे दोनच, विषय वासना आणि वायू. मन इंद्रियद्वारे विषयांचा भोग घेते, पण त्यासाठी प्राणाची आवश्यकता आहे. शब्द, स्पर्श, रूप, रसगंध हे विषय बाहेर असले तरी मनातही ते आहे. आत असलेला विषय बाहेरच्या विषयाशी जेव्हा संबंधित होईल तेव्हाच भोग घडतो. इंद्रियांमार्फत त्या भोगाचा आस्वाद घेणारी जी सूक्ष्म प्राणस्वरूप इंद्रिये असतात त्यांनाच इंद्रियांच्या देवता म्हणतात. तेजोमय प्राण हेच देवतांचे स्वरूप असते. <clears throat> त्या त्या इंद्रियांद्वारे त्या त्या विषयाचा आस्वाद ती ती देवता घेत असते. तळहाताची देवता इंद्र, तळपायांची देवता विष्णू, कानांची देवता दिशा, नेत्रांची देवता सूर्य, वाणीची देवता अग्नी वगैरे वगैरे. या इंद्रिय देवतांना कसमस तरी का निर्माण होते? <clears throat> या इंद्रियांची विषयांसाठी अखंड तळमळ कासाविशी चाललेली असते. इंद्रियांचा स्वभावच असा आहे की त्यांना दोनच गोष्टी नेहमी हव्या असतात, भोग किंवा विश्रांती. त्यांची तळमळ चालू असते ती विषय भोगासाठी. या तळमळीलाच माऊली कसमस म्हणतात. इंद्रिय म्हणजे तरी काय? ज्ञानाचे किंवा कर्माचे साधन. म्हणून पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय आहेत. त्यांच्याद्वारे विषयांची जाणीव होते. जीव आणि विषयभोग यांच्यामधले इंद्रिय हे माध्यम आहे. पण इंद्रिय म्हणजे फक्त शरीराचा एक अवयव नव्हे.
<clears throat> तर इंद्रियद्वारे कार्य करणारी देवता तेजोमय प्राण. जोपर्यंत प्राण आहेत तोपर्यंत मन कार्यरत आहे. प्राण स्थिरावला तरच मन स्थिरावेल. मनाचा रोध विचारांनी करता येत नाही. त्याला जिंकण्याचा उपाय केवळ प्राणच आहे. योग शिखोपनिषद सांगतो, नाना विधैर विचारैस्तु न बाध्यम जायते मनः तस्मात् तस्य जयोपायः प्राण एव हि न अन्यथा. प्राण नाकपुडीपासून बारा अंगुळापर्यंत खाली वाहत असतो. <clears throat> भगवती शक्ती म्हणजे कुंडलिनी त्याला मागे फिरवते, ऊर्ध्व करते आणि सुषुम्ने सुषुम्नेमध्ये घालते. त्यामुळे प्राणाची बाह्यगती हळूहळू मंद होत जाते. प्राण जसजसा सुषुम्नेत शिरत जातो तस तसं आपलं मनही स्थिर स्तब्ध होत जातं. भगवती आधी प्राण शुद्ध करते. प्राण शुद्ध झाले की मन शुद्ध होते. मन शुद्ध झाले की ते स्थिर होऊ लागते. जेवढे आपले मन शुद्ध झालेले असेल तेवढाच मनाचा लय झाल्याचा अनुभव आपल्याला येतो. आपण एक तास साधनेला बसत असू तर समजा आपले मन दहा टक्के शुद्ध झालेले असेल तर सहा मिनिटे आपल्याला मनोलयाचा अनुभव येतो. जोपर्यंत आपण इंद्रियांना विषयांपासून वेगळे काढणार नाही तोपर्यंत मन स्वस्थ बसणार नाही. मनाला स्वस्थ करायचं असेल तर त्याच्या हातातून विषय आणि इंद्रिये यांना काढून घेतले पाहिजे. विषयांपासून इंद्रियांपासून विषयांना आणि मनापासून इंद्रियांना बाजूला काढण्याची जी प्रक्रिया तिलाच प्रत्याहार म्हणतात. माऊली या ओवीमध्ये कृपायोगात प्रत्ययाला येणारा परिपूर्ण प्रत्याहार मार्मिकतेनं दाखवित आहेत. इंद्रियांपासून इंद्रियांच्या देवतांना बाजूला काढलं पाहिजे म्हणजे विषयांचा भोग आपोआप थांबेल. कारण प्राणांच्या त्या इंद्रिय देवतांच्या माध्यमातूनच मन विषयांचा भोग घेत असतं. देवता विरहित नुसतीच इंद्रिये जर असतील तर मनामध्ये कितीही विषय आले तरी त्यांचा भोग होऊ शकणार नाही. म्हणून या प्राणरूपी देवतांना जर इंद्रियांपासून दूर करायचं असेल तर त्यासाठी मूळ प्राणांचाच आश्रय करावा लागेल. कारण प्राण हेच त्यांचे जन्मक्षेत्र आहे. इंद्रिय देवतांनाही मूळ प्राणांनीच उचलावे लागते. पण प्राणांना सहजगत्या आवरणारं कोण आहे? <clears throat> प्राणांची आई जी भगवती कुंडलिनी, तिच्याशिवाय याला कोणीही आवरू शकत नाही. भगवती शक्ती सद्गुरु कृपेनं जागृत झाली की ती प्राणांना ताब्यात घेऊ लागते. प्राण मनाला, मन इंद्रियांना ताब्यात घेऊ लागतं आणि ही सगळी ऊर्ध्वमुख होऊन सुषुम्नेतून चालायला लागतात. तेव्हा इंद्रिये प्राणात, प्राण शक्तीत प्रवेशल्यामुळेच विषयांचा पूर्ण विसर पडतो. इंद्रियांच्या देवताच हृदयाच्या आत आणल्यामुळे इंद्रियांची कसमस म्हणजे धावपळ मोडते, इंद्रिय हतबल होतात. आता भगवती मनाला आज्ञाचक्रापासच्या हृदयात अलगद आणते आणि त्याची घडी घालते. भ्रूमध्यात मनाचा लय होतो. जेव्हा मनाचा लय होतो तेव्हा काळाच्या जाणीवेचाही लय होऊ लागतो आणि म्हणून आपलं काळाचं भान हरपतं. घडी घडे याचा आणखी एक अर्थ असा आहे, एखाद्याचं बस्तान चांगलं बसणं. मनाची घडी घडे म्हणजे मनाचं बस्तान बसणं. कुठं? परमात्म्याच्या अनुसंधानात. आज्ञाचक्रामध्ये मन निरुद्ध झाल्यानंतर भगवती जेव्हा त्याला परत खाली घेऊन येते तेव्हा त्या मनाला दिव्यत्वाचा स्पर्श झालेला असल्यामुळे ते बलयुक्त मन अनुभवाची उजरी दाखवतं. खरे अनुभव तिथूनच पुढे सुरू होतात. जोपर्यंत आज्ञाचक्रामध्ये मनाचा लय होत नाही तोपर्यंत साधनेमध्ये दिसणारी सगळी दृश्ये ही मनाच्या प्रांतातीलच असतात. मनाची घडी हृदयात घडते तेव्हाच खऱ्या अर्थाने विषयांचा विसर पडतो आणि इंद्रियांची ही कसमस मोडते. पडे मोडे घडे या शब्दातून माऊलींनी हे होते करायचे नसते, फक्त अनुभवायचे असते हेच सुचवलेलं आहे. आणि म्हणून या साधन मार्गाचं मर्म असं आहे की इथं सर्वस्वानं सद्गुरूंना समर्पित व्हायचं असतं. जीवरूपी क्षेत्राची मालकी क्षेत्रज्ञ परमात्म्याची आहे हे जाणून त्याची वस्तू त्याला समर्पित करून एकरूप होणे. स्वरूपानंद महाराज म्हणतात, त्याची एक ऐक्यतेच्या बोधे मग तेणे आसनी बैसणे स्वस्थ चित्ते. हे मनाचे चैतन्यात सहज विलीन होणे घडले की त्या स्थितीतच भावे तव राहिजे, म्हणजे जमेल तेवढा वेळ राहावे, हा आनंदाचा काळ असतो. आता अंगचिते सावरी अंगाते धरी पवनाते पवनतो. साधनेमध्ये अपान आणि प्राण यांचे ऐक्य होते, त्यामुळे शरीरातील शुद्धी प्रक्रियेला वेग येतो.
याला नाडीशुद्धी म्हणतात. ही शुद्धी वाढत चालली म्हणजे शक्तीच्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि शक्तीच्या ऊर्ध्वगामी प्रवासाला गती येते. या शुद्धी प्रक्रियेमध्ये अपान प्राणात शिरण्याचे आणि प्राण <clears throat> त्याला म्हणजे अपानाला शुद्ध करण्याचे कार्य करीत असतो. साधक याचा अनुभव अनुभवित असतो. पण यासाठी साधकानं नित्य आणि श्रद्धेनं साधनेला बसणं आवश्यक असतं. आता म्हणजे गुरुकृपा होऊन साधक आसनावर बसतो तेव्हा त्याच्या शरीराच्या क्रिया सुरू झाल्यानंतर त्याला त्याचे शरीरच सांभाळते. जे अंग डोलते त्याचे उरलेले अंगच त्याला सावरते. क्रियेमध्ये शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक अशा तीन प्रकारच्या क्रिया होतात. अंगाते अंग याचा अर्थ आपली स्थूल, सूक्ष्म आणि कारण शरीरे असल्यामुळे त्यांच्या क्रियाही त्याप्रमाणे अनुभवाला येतात. तसंच पवना ते पवनधरी म्हणजे प्राणाचा प्राण्याच्या ज्या क्रिया भस्त्रिका, शीतली, शीतकारी, उज्जाई, प्लावनी होऊ लागतात, ही उजरी म्हणजे उत्कर्ष होऊ लागतो, म्हणजे अनुभवात हळूहळू वाढ होऊ लागते. साधकानं साधनेस बसताना स्वतःचा अहंकार श्री गुरुचरणी विलीन करून बसावं, म्हणजे अखिल क्रिया सद्गुरु कृपेने होत आहेत हे ध्यानी घ्यावं. त्या आपण करीत नसतो.